जकार्तामध्ये भूस्खलनाचा वेग वाढला. जकार्ता शहर समुद्रात बुडणार. जकार्ता शहर वाचवण्यासाठी अब्जाधीशाची धडपड. जकार्ता इंडोनेशियाची राजधानी. दाट लोकसंख्या असलेलं हे शहर सध्या भीतीच्या सावटाखाली आहे. हे संकट आहे शहर पाण्याखाली बुडण्याचं आणि याला कारण ठरली आहे इथली पाणी टंचाई. सध्या जकार्तामधील 3 पैकी एका नागरिकाला पिण्याचं पाणी मिळत नाही. पाणी टंचाई असल्यानं शहरात अनेक ठिकाणी अवैध विहिरी खोदून ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे भूगर्भातील पाणीसाठा संपुष्टात आलाय. भूगर्भातील पाणी कमी झाल्यामुळे जमिनीवरील माती ठिसूळ होतीये. परिणामी भूस्खलनाचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे शहर समुद्रात बुडण्याचा धोका निर्माण झालाय. या शहराला वाचवण्यासाठी इंडोनेशियातील एक अब्जाधीश पुढे आलाय. अँथनी सलीम असं या अब्जाधीशाचं नाव आहे. त्यांनी जकार्ताला वाचवण्यासाठी काही नव्या उपाययोजना आखल्या आहेत. अँथनी सलीम हे एका न्यूडल्स निर्मिती कंपनीचे मालक आहेत. सलीम यांच्या कंपनीला 1.25 कोटी लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्याचं काम सरकारतर्फे मिळालंय. प्रत्येक घरात पाण्याची लाईन आली तर विहिरींची गरज भासणार नाही. सलीम यांच्याकडे शहरातील 5 मोठे जलशुद्धीकरण प्रकल्प आहेत. सरकारकडून देण्यात आलेल्या जाहिरातीत केवळ 2 कंपन्यांनीच रस दाखवला. त्यापैकी हा प्रकल्प सलीम यांच्या कंपनीला देण्यात आला. त्यामुळे जकार्ता शहराला वाचवण्याची जबाबदारी सलीम यांच्यावर आली आहे. जर प्रत्येक घरात पाण्याची पाईपलाईन आली तर विहिरींची गरज भासणार नाही. त्यामुळे भूस्खलनाला आपोआप आळा बसेल. आता यात सलीम कितपत यशस्वी होतात हेच पाहायचंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.